काल दुपारी दोनच्या आसपास माझी भाऊ कार्यकारी संचालक धाराशिवसाखरकररा अमर पाटील यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की मधून एक कोटी दहा लाख रुपये सायबरच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे झाले मग त्या ठिकाणी त्या प्रकाराची माहिती घेतली तर भावाच्या नावावर एक नंबरवरती त्या ठिकाणी सेम हे करून आमच्या अकाउंटमध्ये दोन तीन दिवसापासून त्याला काम काय केलं आज कसं आहे कुठं आहे हे काय झालं का असं सगळं रिपोर्टिंग होतं आणि त्याला पाहिल्यांदा मेसेज करून सांगितलं की हा नंबर माझा नवीन सेव्ह कर आणि त्या माध्यमात त्याला वाटलं की रोजच्या कामाचं विचारते त्यामुळे त्यांचाच नंबर असेल आणि मग काल अकरा साडे अकरा वाजता मेसेज करून सांगितलं की मी मध्ये बॅलन्स किती आहे मग त्यांनी म्हणले बॅलन्स ग्रुपवर टाकलाय मग मला आता अर्जंट एक कोटी दहा लाख रुपये आरटीएस करायचे आणि हा हा एम के एंटरप्राइजेस नावाची कंपनी त्याला पाठवा म्हणजे म्हणले सर मी कॉल करतो नवीन मीटिंग मध्ये आहे म्हणजे मग ते म्हणजे अकाउंटला कॉल करायला सांगतो त्याच्या म्हणते ना तूच सांग आणि असं मेसेजवरती त्यांनी सांगितलं आणि असं जरा दाबामध्ये सांगितलं ते कर मी सांगितलं असं ह्यांना तर थोडं वाटलं की काहीतरी अर्जन्सी असेल म्हणून ह्यांनी आरटीजीएस केला आणि मग जो डेबिट पडले त्यावेळेस अमर साहेबरला लक्षात आले की पैसे डेबिट पेटवटवर फोन केला तर ते म्हणलं आता फायनान्सनी सांगितले की तुम्ही करायला सांगितले ते म्हणजे मी नाही फसवणुकीचा हे कळल्यावर त्या ठिकाणी त्याची फिर्याद दाखल केली धाराशिव चे पी आय जाधव साहेबांनी एस पी पोलीस अधीक्षक जाधव साहेबांशी बोलणं झालं आणि त्यांनीच लगेच त्या ठिकाणी त्याच्या ऑनलाईन फिर्याद दाखल केली आणि मग त्याची सगळी चौकशी केली असता एम हरियाणा हरियाणामधली ती कंपनी होती आणि त्या कंपनीचं मार्च महिन्यात अकाउंट काढलं होतं आणि या अकाउंटला फक्त पाचशे दहा रुपये होते आणि मग त्याची सगळीच आम्ही तक्रार केली वगैरे ते, ते करेपर्यंत एक कोटी दहा लाखातले एक कोटी आठ लाख बत्तीस जणांच्या नावावर त्या ठिकाणी पुढे ट्रान्सफर करण्यात आले होते वीस मिनिटामध्ये हो आणि मग तीनच लाख होल्ड केले हो मग ते पुढं लगेच त्याच्यावरनं एक साठ सत्तर लोकांच्या नावावरती पैसे गेले आणि मग ते सुरू होतं सात मध्ये पैसे पुढे पुढे होते मी जसं जसं सायबरनी त्याच्यावर अटॅचमेंट केली आणि मग पैसे होल्ड करायला चालू केले आणि त्यातले पैसे मी तो माणूस त्याचे मोबाईल लोकेशन त्या माणसाची सगळी माहिती तिथल्या पोलिसांनी जाऊन तिथं हरियाणा त्या बँकेनं तिथं चौकशी केली त्यावेळेस तो मुंबईत ऐका आला त्याचे लोकेशन त्याचे नंबर्स त्याला ट्रॅक काढला त्यावेळेस पोलिसांच्या लक्षात आलं की दोन माणसं महाराष्ट्रात ती त्याच्या संपर्कात आहेत आणि त्यातली दोन माणसापैकी एक आपल्या पंढरपूरचा सागर संत म्हणून होता जो आमच्याकडे नेहमी यायचा एक हॉटेल चालवायचा आणि एक सांगली कोल्हापूर साइडचा होता मी त्या दोघांची लोकेशन काढले तर ते पुण्यात त्याचं लोकेशन पुण्यात आणि मग ह्या सगळ्या ट्रॅक पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी यंत्रणा लावली टोल नाक्यावर वगैरे सगळे त्यांचे त्यातले पैसे विड्रॉल केलेले त्याचे सगळे ट्रॅक आणि मग हे सगळे ट्रॅक्स लागल्यानंतर रात्रीमध्ये पोलिसांनी ती लोक सगळी कोण कुठं होत त्यांना सगळ्यांना अटॅच केलं आणि जे मुख्य आरोप होते ते पुण्यामध्ये आपल्या लोणी काळ तिथं त्या ठिकाणी जयश्री हॉटेलमध्ये होते आणि दोनशे पाच रूममध्ये ज्यावेळेस त्यांना त्यांनी पोलिसांनी पकडलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की काही इतकी पण लोक आपली जात सामील आहेत आणि मग त्या सगळ्यांना त्यांनी उचललं आणि ते पैसे त्या ठिकाणी करतायत आणि खूप चांगल्या पद्धतीनं एस पी साहेब त्यांची पी आय पी एस आय आणि त्यांच्या टीमनं अतिशय वेगाने त्या ठिकाणी बारा ते चौदा तासात सगळे आरोपी पकडून त्या ठिकाणी छाडा लावला माझा आपल्या सर्वांना आव्हान आहे जर आपल्या बाबतीत असं होत असेल तर आपण देखील सावध झाला पाहिजे असं कुठल्याही मेसेजवरती फोनवरती त्या ठिकाणी कन्फर्मेशन न करता असे पैसे त्या ठिकाणी देऊ नये ह्याच्यात खूप मोठा फ्रॉड होतोय आणि एका टप्प्यावरनं दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या अशा किती तर टप्प्यावर पैसे जातात आणि ते पैसे वेगवेगळ्या ठिकाणी राज्यात जातात आणि ते पैसे त्या ठिकाणी मिळवणं अडचणीच होतंय तरी इथं लगेच ऍक्शन झाल्यामुळं त्या ठिकाणी हे पैसे त्या ठिकाणी आम्हाला आता हे मिळण्याची शक्यता वाटते साहेब खूप चांगलं काम केलं पोलीस अधीक्षक जाधव साहेब त्यांची सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या